Vasai-Virar महापालिकेत तब्बल 275 कोटींचा बांधकाम घोटाळा झाल्याचं समोर आलंय. माजी आयुक्त अनिल कुमारांच्या ईडी चौकशीत ही धक्कादायक बाब समोर आली आहे. शहरात 5.51 कोटी चौरस फुटाच्या बांधकाम क्षेत्राला बेकायदेशीर परवानगी देण्यात आली होती. लाचखोरीचा सर्व पैसा परदेशात वळवल्याची ही माहिती समोर येते आहे. यासाठी आता आंतरराष्ट्रीय चौकशीची गरज निर्माण झाली आहे. सध्या अनिल कुमार पवारसह चारही आरोपींची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. तर माजी आयुक्त अनिल कुमारांच्या चौकशीतून नवी माहिती समोर आली आहे. Vasai-Virar महापालिकेत तब्बल 275 कोटींच्या बांधकाम घोटाळा झाल्याचं समोर आलाय. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांच्याकडून. मनोज, काय अधिक माहिती या संदर्भात?
दीपाली, Vasai-Virar मध्ये जो बांधकाम घोटाळा झालेला आहे आणि त्या संदर्भात ईडी कडून जी चौकशी सुरू आहे अनिल कुमार पवार आणि इतर 3 आरोपी यांची, याच्यातून आणखी धक्कादायक माहिती समोर येत आहे. आणि हा सध्याचा तरी 275 कोटी रुपयांचा हा बांधकाम घोटाळा झाल्याचं ईडीच्या चौकशीत समोर आलेले आहे. Vasai-Virar शहरामध्ये जवळपास 5.51 कोटी चौरस फुटाचं क्षेत्रफळ हे बांधकाम हे अनधिकृत होतं आणि त्या बेकायदेशीर बांधकामांना परवानगी देताना अनिल कुमार पवार यांनी जवळपास 50 रुपये प्रति चौरस फूट घेतल्याचं ईडीच्या चौकशीमध्ये समोर आलेलं आहे. आणि हा सर्व लाचखोरीचा जो पैसा आहे तो परदेशामध्ये देखील वळवल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणाची मोठ्या उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशा प्रकारची मागणी होत आहे. आणि या संदर्भात आणखी कोण कोण आहेत याबाबतची चौकशी करण्यात यावी अशा प्रकारची मागणी सध्या होत आहे.
निश्चितच मनोज, त्यामुळे या प्रकरणात आणखी काय खुलासे होतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.